शेवटचा सेमी मैदानातला 7 सुटला आणि 7 मध्ये 5 गाड्यात लढत चालू आहे. कोण होणार फायनलचा मानकरी? अतिशय सुंदर अशी लढत चालू आहे. पड्याल हरण्या आणि राजा पळतोय, त्याच्या शेजारी बागड पळतोय. अतिशय सुंदर आणि बागड आणि कृष्णाचं निर्वाद वर्चस्व. काळ गाजवला होता येळगावच्या सोन्यानं आणि त्या सोन्यानंतर काळ गाजवायला सज्ज झालाय असा बागड. सेमी फायनल 7चा निकाल, तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी गणेश सुनील जावळे करगोन झरे या गाडीचा 1 नंबर आला आणि क्वार्टर फायनलचा निकाल चेक केला जातोय. सुंदर अशी गाडी पळाली. रफिक इनामदार येळगावकरांचा बागड आणि त्यांच्यासोबत साल शिरंबेकरांचा कृष्णा. सुंदर अशी गाडी फायनलच्या गुलालाची मानकरी ठरली. या फायनलवाले या, चला इकडं क्वार्टर फायनलचा तेवढं मिटवून घ्या. 4 4 नंबर आणि सेमी 7 मध्ये क्वार्टर फायनल साठी गाडी 5 अडवली. तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न अमोलचे डिसले पिंपरी बुद्रुक मळकवाडी यांचा राजा आणि साहिल द्वारली यांचा हरण्या ही गाडी क्वार्टर फायनल साठी 5 अडवली.